अक्कलकोट तालुक्यातील गुरववाडी येथील सुपुत्र आणि सोलापूर शहरात कार्यरत असलेले विठ्ठल लायप्पा पुजारी, सोशल मीडियावर सोलापुरी काका या नावानं प्रसिद्ध असलेले फूड ब्लॉगर आणि विनोदी कंटेंट क्रिएटर यांना लोकमत सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर 2025 या राज्यस्तरीय पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. त्यांची अस्सल सोलापुरी वेशभूषा, खास शैलीतील संवाद आणि विनोदी सादरीकरणामुळे ते महाराष्ट्रभर लोकप्रिय झाले आहेत. सोलापूरची खाद्यसंस्कृती आणि सांस्कृतिक ओळख सोशल मीडियाच्या माध्यमातून राज्यभर पोहोचवणाऱ्या या रील स्टारनं सोलापूरचं नाव उज्ज्वल केलंय. महाराष्ट्रातील एकूण 40 सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सना हा सन्मान देण्यात आलाय. त्यात सोलापुरातून निवड सोलापुरी काका म्हणजेच विठ्ठल पुजारी यांची झाली. ही सोलापूरकरांसाठी गौरवाची बाब आहे. या पुरस्कारामुळं सोलापूरमधील डिजिटल माध्यम आणि सोशल मीडिया क्षेत्रात तरुणांना नवीन ऊर्जा आणि प्रेरणा निर्माण झाली आहे.
तर नमस्कार सर्वांना, माझं नाव आहे विठ्ठल पुजारी. तुम्ही सर्वजण मला ॲज अ सोलापुरी काका म्हणून ओळखतात. सोलापूरचा क्रिएटर आहे. इथे मी जेवढे पण लोक बघितले, सगळ्यांचं फॉलोअर्स खूप जास्त आहे. माझं काहीतरी एक 29-30 के फॉलोअर्स असेल. तर मला हे चांगलं वाटतं लोकमतबद्दल की त्यांनी फॉलोअर्स बघितले नाहीत, त्यांनी टॅलेंट बघितले. पण नक्की मी फ्युचरमध्ये अजून अवॉर्ड घेईल आणि मला हे लक्षात राहील की लोकमत माझा पहिला अवॉर्ड दिला आहे. Thank you so much.
When your man long gone, if you're looking for a friend.